नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Life of Freedom या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. तर आज सध्याकडे सगळीकडे एकच चर्चा चालू आहे की US tariff. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण आज हेच आपण बघणार आहोत की ह्या US टॅरिफचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम झाला आणि यामध्ये आपण आपल्या शेअर मार्केटवरती काय परिणाम होणार आहेत. तर हेच थोडक्यात आपण आज समजून घेणार आहोत की US tariff exactly आपल्या मार्केटवरती काय परिणाम होतोय आणि शेवटी आपण पाहणार आहोत की गुंतवणुकीसाठी आपल्याला कोणते सेक्टर चांगले आहेत आपल्या भारतीय मार्केटमध्ये. अलीकडेच अमेरिकेने त्यांचे टॅरिफ वाढवलेले आहेत, म्हणजेच की आयात शुल्क वाढवलेले आहेत. तर हे आयात शुल्क त्यांनी काही देशांवरती लादलेले आहेत, तर वेगवेगळ्या प्रमाणात त्यांनी वाढलेले आहेत ते. तर भारतालाही काही प्रमाण आहे, चायनाला काही प्रमाण आहे, तर मेक्सिकोला काही आहे, युरोपियन युनियनसारख्या देशांमध्ये आहे. तर वेगवेगळ्या देशांना त्यांनी त्यांच्या इम्पोर्ट्सचे जे काही आहेत तर त्या प्रमाणात त्यांनी ते टॅरिफ लावलेले आहेत. तर याचा मुख्य उद्देश काय आहे की ते त्यांचा जो त्यांची जी अमेरिकन अर्थव्यवस्था आहे ती त्यांना सुरळीत करायची आहे. म्हणजे त्यांना देशांतर्गत जो काही त्यांचा बिझनेस आहे तो त्यांना एक्सपांड करायचा आहे आणि चीनची जी काही त्यांची आर्थिक व्यवस्था आहे तर ती त्यांना ती थोडीशी कमी करायची त्यामध्ये. तर हाच त्यामागचा त्यांचा उद्देश आहे. तर चीन हा एक बलाढ्य देश होत चाललेला आहे अर्थव्यवस्थेमध्ये, तर त्याचा त्यांना दबाव कमी करायचा आहे या जागतिक मार्केटमध्ये. मुख्यतः इलेक्ट्रॉनिक, सोलर पॅनल आणि स्टील ह्यासारख्या प्रॉडक्ट्सवर त्यांनी हे टॅरिफ लादलेले आहेत. पण याचा खूप परिणाम जागतिक व्यापारावर होत आहे. प्रश्न असा आहे की भारतावर किती परिणाम होत आहे. मित्रांनो, आपल्याला एक माहिती असावी की भारताचा GDP जो आहे तर तो हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तर मित्रांनो, 2015मध्ये जर आपण भारताचा GDP म्हणजे काय, ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट, म्हणजे जे काही आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो तर त्या मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट म्हणतात. तर आपली 2015 साली तर आपली GDP होता 2.1 ट्रिलियन डॉलर आणि आजच्या घडीला 2025 साली जर बघितला तर तो आहे 4.27 ट्रिलियन डॉलर. म्हणजेच की तो किती पटीने वाढला आहे, जवळपास डबल झालेला आहे. तर अशा प्रकारची जर भारताची जर अर्थव्यवस्था असेल तर तुम्ही सांगा आपल्याला काय परिणाम होणार आहे. आणि जर दुसऱ्या अर्थाने जर बघायचं ठरलं तर पर्सेंटेजमध्ये किती तुम्हाला माहिती आहे, 2%, ओनली 2%. तर भारताचा जो GDP आहे तर त्या GDPच्या 2% आपण एक्सपोर्ट करतो अमेरिकेला फक्त, आणि बाकीच्या देशांमध्ये तर आहेच. त्यामुळे आपल्याला फारसा काही परिणाम होऊ शकणार नाही. येस, होणार, थोडा परिणाम तर होणारच आहे, कारण भारताचा जो काही फार्मास्युटिकल आहे, स्टील सेक्टर आहे, त्यानंतर बाकीचे जे काही ऑटोमोटिव्ह सेक्टर आहे, तर त्याचा आपण एक्सपोर्ट करतो आणि तो आपला मेन म्हणजे सर्व्हिसेस, IT services हा एक खूप मोठा आपल्याला त्यामध्ये आपण एक्सपोर्ट करतो. तर याचा परिणाम आपल्या भारतावर होऊ शकतो. तर IT services हा आपला कोर आहे, कारण जर तुम्ही बघितलं की आपला जो काही अमेरिकन किंवा IT sector आहे, यामध्ये आपले टेक्नॉलॉजिकल जे काही आपले IT software engineers आहेत ते बहुतांश भारतीय आहेत आणि आपल्या इंडियनमधून तो बिझनेस तिकडे जातो. त्यामुळे हा सर्व्हिस सेक्टरमध्ये परिणाम नक्कीच होणार आहे. तर हा परिणाम आपल्याला त्या आपल्या IT सेक्टरवर आणि ITचा इंडेक्स आपल्याला दिसतोय की कसा खाली गेला. तर अमेरिकेने टॅरिफ वाढ केल्यामुळे आपला भारतीय बाजार थोडासा थंडावला गेला, त्यामुळे मार्केट खाली पडलं. तर भारतीयचा जो काही शेअर बाजार आहे तर तो त्याच्यावर डिपेंड इतका नाही आहे, आहे पण इतका नाही आहे. तो पडणार पण परत येणार. कारण बघा, निफ्टीचा जो काही आपण ट्रेंड बघितलेला आहे 2020मध्ये, तर 2020मध्ये निफ्टीचा PE ratio पण हा प्राइस टू अर्निंग म्हणजे एक्सपेक्टेशन रेशो जर आज आपण जर बघितला की एक्सपेक्टेशन निफ्टीचं जर बघितलं तर तो आज त्या लेवलला आलेला आहे. जर 2020चा PE बघितला आणि आजचा PE बघितला तर तो जवळपास त्या लेवलला आलेला आहे. अमेरिकेने टॅरिफ वाढवले पण त्याचा जास्त परिणाम त्यांच्या शेअर मार्केटवर झाला, पण भारताचा जो काही शेअर मार्केट आहे तर त्याच्यावर परिणाम हा लिमिटेड झालेला आहे. तर याचं काय कारण असावे? कारण भारताची अर्थव्यवस्था ही मजबूत आहे, कारण भारत हा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये आता उभारू पाहत आहे. याच्या मागचं मुख्य कारण काय आहे की भारताची ट्रेड डिपेंडन्सी ही कमी आहे, त्यानंतर मजबूत फंडामेंटल्स आहे, भारताच्या ज्या कंपन्या आहेत त्यांचं फंडामेंटल्स खूप स्ट्रॉंग आहे. तर अशाच कंपन्या आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवायचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टर्स जे काही भारतामध्ये आहेत तर ते चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट करतात. आजच्या घडीला नाही आहेत, कारण जसं आपण बघितलं की मार्चच्या काही एंडला, म्हणजे बघितलं होतं की आपण मार्चच्या सुरुवातीला जर सेलिंग केलं होतं त्यांनी आणि मार्चच्या एंडला त्यांनी बाईंग करायला सुरुवात झाली होती. त्यांनी त्यांचा शेअर मार्केटमध्ये पार्टिसिपेट घ्यायला सुरुवात केली आणि आपलं मार्केट हे वरती जायला लागलं. पण ह्या टॅरिफ ज्यावेळेस डिक्लेअर झाला त्यानंतर त्यांनी परत सेलिंग चालू केलं होतं, पण त्यांचं एक्झिस्टिंग आहे आपल्या मार्केटमध्ये. निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये याचे पडसाद आपल्याला बघायला भेटले, पण हे फार थोड्या काळापुरते असणार आहे, कारण निफ्टी आणि सेन्सेक्स हे आपल्या भारतीय बाजाराचे एकदम परफॉर्म करणारे दोन इंडेक्स आहेत, त्यामुळे हे वरती जाणार आहेत. आणि भारताचा जो दीर्घकालीन आपण म्हणतो ना दृष्टिकोन, तर तो भारताचा एकदम चांगला आहे. तर US टॅरिफचा भारताचा जो काही अर्थव्यवस्था आहे त्याच्यावर नक्कीच परिणाम होत आहे. तर अशा वेळेस आपण कुठल्या सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, तर ते सेक्टर कुठले आहेत? तर एकतर मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे, MakeInIndia. त्यानंतर भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये जसं मोदी गव्हर्नमेंटने स्टार्टअपसाठी काही योजना आखल्या, मुद्रा योजना आणल्या, त्यामुळे आपला बिझनेस हा वाढत गेलेला आहे. अशाच प्रकारे त्यांनी जो इन्फ्रास्ट्रक्चर भारतामध्ये जो काही वाढत चाललेला आहे तर त्याचा परिणाम आपल्या मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरवर होत आहे, त्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर हे वाढत आहे आणि इथूनही वाढत जाणार आहे. तर आपण बघतोय की जगातल्या टॉपच्या टॉप कंपन्या आपल्या ह्या भारतामध्ये आज एंट्री करतात. दुसरं सेक्टर म्हणजे की मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर तर आपण बघितलं की इन्फ्रास्ट्रक्चर आणि कॅपिटल गुड्स, तर यामध्येही खूप कंपन्या आहेत. तर कुठल्या कंपन्या आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नक्कीच देईल. तर रोड, रेल्वे, तुम्ही बघतायत की भारतामध्ये रोड कशा प्रकारे बनतायत, त्यानंतर रेल्वे कशा प्रकारे इंडियामध्ये ज्या इन्फ्रास्ट्रक्चर बनते रेल्वेसाठी, तर खूप चांगल्या प्रकारे रेल्वेचं इन्फ्रास्ट्रक्चर बनलं जात आहे. त्यानंतर पॉवर सेक्टरमध्ये खूप चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट चालू आहे. त्यानंतर पोर्ट्स, कारण भारतामध्ये जी काही दळणवळण वाढते आहे त्यासाठी किती एअरपोर्ट्स बनले जात आहेत, ठिकठिकाणी एअरपोर्ट्स बनले जात आहेत, त्यामुळे हे पोर्ट्स बांधणीमध्ये यांचा खूप मोठा पार्ट असणार आहे. त्यानंतर अशा प्रकारच्या कंपन्याही आपण यामध्ये आपल्या शोधल्या पाहिजे. त्यानंतर सरकारी गुंतवणूक, काही गव्हर्नमेंट सेक्टरमध्येही आपण काही कंपन्या आहेत, तर यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. आपण दोन सेक्टर बघितले, एक तर मॅन्युफॅक्चरिंग, त्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर, आणि आता तिसरं सेक्टर कुठलं आहे? इलेक्ट्रिक व्हेकल्स, बरोबर ना? कारण आता सध्या आपण ते बघतोय सगळीकडे EV vehicles, जिकडे बघावं तिकडे इलेक्ट्रिक व्हेकल, त्यानंतर सोलर, त्यानंतर ग्रीन एनर्जी, म्हणजे हा एक प्रकारचा सेक्टर झाला ग्रीन एनर्जी, इलेक्ट्रिक व्हेकल. तर हा एक सेक्टर खूप एमर्जिंग सेक्टर आहे भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये आणि सरकारचा पूर्ण फोकस हा रिन्युएबल एनर्जी सोर्सेसवर आहे. तर रिन्युएबल एनर्जी कशी जनरेट करता येईल, कसा वापर करता येईल याचा, तर याच्यावर सरकारचा पूर्णपणे फोकस आहे. त्यामुळे आपला भारतीय जी अर्थव्यवस्था आहे तर ही नक्कीच आपली ग्रो करत आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये जास्त घाबरायचं बिलकुल कारण नाही आहे. तर अशा प्रकारचे जर आपण सेक्टर निवडले तर नक्कीच आपला जो पोर्टफोलिओ आहे हा नक्कीच डबल होणार आहे. तर अशा प्रकारचे मार्केट पडलं होतं त्यावेळेस अशा सेक्टर जर आपल्याकडे जर आपला अभ्यास पूर्ण असेल, या सेक्टरमध्ये जर तुम्ही गुंतवले असते तर नक्कीच आज तुमचा पोर्टफोलिओ वाढतच गेला असता. चौथं सेक्टर आहे फार्मा आणि हेल्थकेअर. जरी अमेरिकन कंपन्या खूप आहेत फार्मा आणि हेल्थकेअर, त्यांचे हेड ऑफिसेस हे अमेरिकेत असले तरी मॅन्युफॅक्चरिंग त्यांचं इथं आहे, तर ह्यामध्ये थोडासा परिणाम होऊ शकतो फ्युचरमध्ये. फार्मा आणि हेल्थ सेक्टर, तर हे सेक्टरही खूप वाढत आहे, त्यामुळे भारताची जी अर्थव्यवस्था आहे त्यामध्ये फार्मा आणि या हेल्थकेअर सेक्टरचा खूप मोठा याच्यामध्ये हात असणार आहे, फ्युचरमध्ये हे असणार आहे. कारण ही जी साखळी आहे ती खूप मजबूत आहे. कोविडपासून जे आपण बघतो की ह्या फार्मास्युटिकल कंपन्या भारतामध्ये एकदम जम रोखून आहेत, तर कोविडच्या पिरियडमध्ये त्यांनी एक खूप चांगला बिझनेस केला, त्यानंतर त्या थोड्याशा स्लो डाऊनमध्ये आहेत आणि आत्ताच्या घडीला त्यांचा बिझनेस हा एक ऑन अन ॲव्हरेज आहे. तर पण ह्या फ्युचरमध्ये नक्कीच ह्या चांगला परफॉर्म करणार आहे. ह्या ज्या आहेत फार्मास्युटिकल आणि यांचा USमध्ये एक्सपोर्ट आहे, तर याचा परिणाम ह्या काही कंपन्यांवर होणार, सगळ्या कंपन्यांवर नाही होणार. तर कुठल्या कंपन्या आहेत त्या आपल्याला शोधावं लागणार. त्यानंतर पाचवं सेक्टर आहे IT आणि डिजिटल कंपन्या. तर हे जे सेक्टर आहे हा थोडासा अफेक्ट होऊ शकतो, कारण ह्या सर्व्हिसेस आपण इथून प्रोव्हाइड करतो. तर आपलं यामध्ये ग्लोबल आउटसोर्सिंग वाढलेलं आहे. आजच्या घडीला थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, पण <clears throat> भारताचं ग्लोबल आउटसोर्सिंग वाढलेलं आहे. त्यानंतर AI, cloud, तर ह्या कंपन्या भारतामध्ये येऊ इच्छितात आणि भारतही याच्यामध्ये खूप यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय. आजच्या जे काही सिच्युएशन आहे तर यामध्ये बाहेरच्या देशातल्या कंपन्या म्हणजे अमेरिकन कंपन्या यामध्ये सगळ्या अग्रगण्य आहेत. त्यामध्ये चायना खूप त्यामध्ये कॉम्पिटिशनला त्यांच्या अमेरिकेमध्ये आहे, अमेरिका आणि चायनामध्ये AIमध्ये खूप कॉम्पिटिशन चालू आहे. तर भारतीय याच्यामध्ये काही मागे राहणार नाही, तर फ्युचरमध्ये नक्कीच भारतीय पण याच्यामध्ये येणारच. मित्रांनो, हे होतं एक विश्लेषण की US टॅरिफचं भारताच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होऊ शकतात. तर आपल्याला काही आकडेवारी जाणण्याची नक्कीच उत्सुकता असेल तर मी काही तुम्हाला दाखवतो की आकडेवारी काय आहे, GDP काय आहे, भारत आता सध्या कुठल्या स्थानावर आहे. तर हे बघण्याकरता आपण एक वेबसाईटवर जाऊया, कारण हे इंटरनॅशनली एक वेबसाईट आहे, त्याचं नाव आहे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड. तर यामध्ये आपल्या सगळ्या देशाचे आपल्याला तिथे GDP दिसतात. तर चला बघूया काय काय आपल्याला बघा. तर हे बघा, हे आहे इंडिया 4.27 थाउजंड म्हणजे ट्रिलियन, 4.27 ट्रिलियन ही आताची इंडियाची इकॉनॉमी आहे. कुठलंही बघा, इथे बघा चायना, चायनाची इकॉनॉमी किती बघा, 19.53 ट्रिलियन डॉलर. ही सगळं US डॉलरमध्ये आहे ही सगळी billion, US billion dollar सगळे. भारताची किती आहे? 4.27 US billion dollar. हे बघा, जसं मी व्हिडिओ सुरू झाले त्यावेळेस सांगितलं की 2015मध्ये 2.1 थाउजंड म्हणजे 2.1 बिलियन डॉलर होती, पण आता किती आहे इथे? 4.27 बिलियन डॉलर, म्हणजे अर्थात डबल झालेली आहे भारताची इकॉनॉमी. तर हे बघा, एक इकॉनॉमिक टाइम्समधला एक तर इकॉनॉमिक टाइम्समध्ये एक आलेला वृत्तांत आहे. तर बघा इथे India GDP double to 4.2 trillion over last 10 years, International Monetary Fund. हे काय म्हणतंय की गेल्या 10 वर्षामध्ये भारताची इकॉनॉमी ही डबल झालेली आहे आणि 2030पर्यंत तर ती अजूनही डबल होण्याची शक्यता आहे. म्हणजे तुम्ही बघा की भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये किती मोठं पोटेन्शियल आहे. तर आता बघूया, की आता निफ्टी 50चा PE ratio म्हणजे काय. तर बघा, निफ्टी 50चा प्राइस टू अर्निंग रेशिओ जसं बघितलं आपण की आता हा इन्व्हेस्टमेंट करण्याकरता चांगला पिरियड आहे की नाही, तर नक्की चांगला पिरियड आहे. कसं? तर बघा, हा तुमच्यासमोर मी निफ्टी PEचा चार्ट दाखवत आहे. हा पहिला निफ्टीचा चार्ट बघूया. हा निफ्टीचा चार्ट आहे इथे, हा प्राइसचा चार्ट आहे निफ्टीचा, दिसतंय. तर निफ्टी हा इथे हायेस्ट मारला निफ्टी, इथे निफ्टी इंडेक्स हा 27 सप्टेंबरला 26,216 या लेवलपर्यंत गेला होता. त्यावेळेस त्याचा पी रेशो किती होता इथे बघा, 24.4 होता पी रेशो. म्हणजेच आता जर तुम्ही बघितलं की निफ्टीचा पी रेशो हा बघा 9 एप्रिलला 20.4 ह्या लेवलला आलेला आहे. म्हणजे प्राइस टू अर्निंग हा आता जर तुम्ही इथे बघितलं तर हा पी रेशो बघा 20.4 हा कधी होता, 2024ला होता. म्हणजे हा त्या लेवलला आला, परत परत रेजिस्टन्सला गेला, हायरला गेला आणि परत त्या लेवलला आला. सगळ्यात लो पी कधी होता, 4 मार्चला. आता म्हणजे ज्यावेळेस मार्केट त्यावेळेस पडलं होतं त्यावेळेसही हा पी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करता चांगला होता. आता आपण बॅकला बघूया की 2020ला ज्यावेळेस मार्केट पडलं होतं, कोविडचा पिरियड होता, त्यावेळेस किती पी होता बघा, त्यावेळेस किती होता, 18 मार्च 2020, 19 मार्च, 20 मार्च, त्यावेळेस 19.7. आणि नंतर हा पी बघा 20, 21, 2021मध्ये जवळपास नंतर मार्केट हे स्टेबल होत गेलं, 25, 26, 27 म्हणजे हायर लेवलला गेला, म्हणजे हाय पी त्यामध्ये होत गेला. तर जवळपास नंतर हे स्टेबल होत गेलं. तर बघायला गेलं तर मार्केटमध्ये आत्ता पी रेशो म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो जरी कमी असला 20ला हा बाईंगला आहे, म्हणजे तुम्ही इथं बाईंग करू शकता, इंडियन स्टॉक मार्केटमध्ये पैसे लावू शकता. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की चांगल्या चांगल्या कंपन्या ज्यांचं फंडामेंटल चांगलं आहे, टॉप 10 कंपन्या कशा आहेत यामध्ये असायला पाहिजे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये. तर इथे दिसतेच आपल्याला, इथे बघा Reliance, HDFC, TCS, Bharti Airtel, ICICI, State Bank, Infosys या टॉप 10 कंपन्या पहिल्याच आहेत चार्टवरती इथं. तर मित्रांनो थोडक्यात सांगायचं झालं तर US टॅरिफचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर खूप काही जास्त परिणाम होणार नाही असं मला तरी वाटतं, कारण भारताची अर्थव्यवस्था ही स्वतंत्र आहे आणि मजबूत आहे. भारताची वाढती लोकसंख्या, उत्पादन क्षमता आणि सरकारी धोरणं ही भारताला एक जमेची बाजू आहे. भारत हा गुंतवणुकीसाठी एक अतिउत्तम पर्याय आहे आणि एक सुवर्ण संधी आहे. भारतीय कंपन्यांमध्ये गुंतवणुकीसाठी एक सुवर्ण संधी आहे आपल्यासाठी उपलब्ध आहे. त्यानंतर गुंतवणूक करताना योग्य सेक्टर आपण निवडलं पाहिजे, रिसर्च केलं पाहिजे आणि आपली जी SIP आहे ती आपण व्यवस्थित केली पाहिजे किंवा लॉंग टर्म हा आपला हेतू असला पाहिजे आणि आपला पोर्टफोलिओ याच प्रकारे असला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणतं सेक्टर तुम्हाला आकर्षक वाटतं हे कमेंट करायला विसरू नका. मी तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे. Thank you.